निकाल नार्वेकर यांनी कसा चुकीचा दिला हे दाखवून दिलं.
खरोखरच हा नवीन एक प्रकार सुरू झालेला आहे. म्हणजे आज पहिल्यांदाच महापत्रिकार पत्रकार परिषद. आता ती पत्रकार परिषद होती का दसरा मेळावा होता, कारण आता त्यांच्यावरती वेळ आलेली आहे छोट्याशा सभागृहामध्ये मीटिंग घेण्याची. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी राहुल नार्वेकर काय चुकले हे त्यांनी सांगितलं नाही. सहानुभूती घेण्याचा हा प्रयत्न होता. लोकांसमोर आम्ही काहीतरी बरोबर आहोत हे सांगण्याचा प्रकार होता. शिल्लक राहिलेली लोकं आहेत त्यांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न करत होता, हो प्रयत्न होता की आम आमच्यावर अन्याय करतायत, अन्याय होतोय. त्या पत्रकार परिषदेत फक्त रडण्याचं बाकी होतं. कदाचित स्क्रिप्ट रायटरनी लिहून द्यायला ते विसरले असतील की बाबा शेवटी तुम्ही रडा, माझ्यावर कसा अन्याय होतोय हे लोकांना सांगा. कदाचित स्क्रिप्ट रायटरच्या लक्षात ते आलं नसेल. पुढच्या वेळी जेव्हा अशी सभा होईल तेव्हा नक्कीच ते रडतील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.